नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Sudhakar rathod. शेतकरी मित्रांनो, मी आता एका कांद्याच्या प्लॉटला भेट देण्यासाठी चाललेला आहे आणि ते कांद्याचा प्लॉट होतं ऑगस्ट महिन्याचा. म्हणजे ऑगस्ट महिन्याचा जर प्लॉट चांगला असेल तर नोव्हेंबरमध्ये आवकही वाढू शकतो. तर अशी परिस्थिती आहे. पावसामुळे मध्यंतरी सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये मोठा तडका बसला त्या ऑगस्ट महिन्याच्या कांद्याच्या प्लॉटला. तर बघूया कशा पद्धतीने हा प्लॉट आहे. आणि काल परवाही सुद्धा परत एकदा पाऊस सुरू झालेला आहे. आणि एकंदरीत या भागामध्ये अक्कलकोट तालुक्यामध्ये, दक्षिण सोलापूर, सोलापूर भागामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये हीच परिस्थिती आहे. बघू नेमकी परिस्थिती कशी आहे, बघा व्हिडिओ. मित्रांनो, अशा प्रकारे हा प्लॉट झालेला आहे. अगर तुम्ही कांदा बघितला असता इतका खूप खराब झालेला आहे, पाहू शकता. एक मिनिट, हे बघा, दिसते का? ही साईज आहे शेवटची आणि अशा प्रकारे बुरशी लागलेला आहे. ठीक आहे, हिची वाढ इथेच थांबलेली आहे. हा प्रत्येक प्लॉट आहे, साईज अजिबात झाली नाही आहे. अजूनही तुम्ही प्लॉटमध्ये बघू शकता, शेवाळ आहे, हिरवं हिरवं, बुरशी लागलेली आहे. अशा प्रकारे हा प्लॉट आहे. ठीक आहे, हे पाहू शकता, अशा प्रकारे सड झालेली आहे. ठीक आहे, आता तुम्ही म्हणत असेल की हा एकच प्लॉट असा आहे. ठीक आहे, अजून इथे काही प्लॉट आहेत ते पण आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे प्लॉट झालेला आहे. साईज झाली नाही आहे, काय नाही आहे बघा. ठीक आहे, आज जवळजवळ दोन एकरचा प्लॉट आहे. आणि अशा प्रकारे जो हा ऑगस्ट महिन्याचा प्लॉट आहे. ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये कांद्याची लागवड झालेली होती. आणि ही बघा, ही परिस्थिती आहे आजच्या. हे बघा, दिसते का सड झालेलं? ठीक आहे, दोन दिवसाखाली काही शेतकऱ्यांनी मला फोन करून त्यांच्या प्लॉटवरती बोलवण्याचा प्रयत्न केला, परंतु टाइम थोडा मागं पुढं झालं. कालच त्यांनी जवळजवळ दोन ते तीन एकरमध्ये काही शेतकऱ्यांनी कांद्याच्या प्लॉटवरती रोटर फिरवलेला आहे. ठीक आहे, तर आपण आता दुसऱ्या प्लॉटला भेट देणार आहे. हा जवळ दोन एकरचा प्लॉट आहे. परत दुसऱ्या प्लॉटला आता आपण भेट देणार आहे. हा आता हे पण अशी परिस्थिती आहे या प्लॉटची. आता हा रोटर मारून द्यायचं परत कंडिशनमध्ये आहे, कारण की इतका खराब झालेला आहे हा प्लॉट की या या कांदा कोणी घेणार नाही आहे. ठीक आहे, अजून कालपर्यंत ठीक होता, परत काल दोन दिवसामध्ये पाऊस पडल्यामुळं परत एकदा त्या सडाची जे प्रमाण आहे त्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
आता आपण इथून थोड्याच अंतरावरती, एक किलोमीटरच्या अंतरावरती दुसरा प्लॉट आहे. दुसऱ्या प्लॉटवरती आपण आता भेट देणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा आणि तुम्हाला समजेल एकंदरीत या भागामध्ये काय परिस्थिती आहे, नोव्हेंबरमध्ये नवीन कांद्याची आवक किती राहू शकते. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण एका दुसऱ्या प्लॉटवरती भेट द्यायला आलो आहे. प्रत्येक वर्षी या ठिकाणी खूप छान कांदा या प्लॉटवर आणण्याचा प्रयत्न असतो, परंतु यावर्षी खूप बेकार परिस्थिती आहे. सुरुवातीच्या पावसामुळं म्हणजे ऑक्टोबरमध्ये भरपूर नुकसान झालेलं होतं. जमीनसुद्धा वाहून गेली. काही कांदा चांगला आहे, काही खराब आहे. तर हा तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, हा असा प्लॉट आहे. अजूनही जमीन वगैरे वाहून गेलेलं सगळं दिसून येत आहे. बघा कशा प्रकारे कांदा असं पडलेले आहेत. ठीक आहे, आणि हा आपण का जो प्लॉट आहे जवळजवळ गेल्यासारखाच आहे. बघूया काय इथली परिस्थिती आहे. हा मोठा साईजचा कांदा बघूया. हा बघा, एक मिनिट, समोरच्या कांदा दिसते का? हा मोठा साईजचा आहे, म्हणजे मीडियम साईज कांदा आहे. याला बुरशी कशी चढलेली आहे, सड कशी सुरुवात झाली आहे बघा. हे बघा, दिसतंय का? अशी परिस्थिती आहे नवीन कांद्याची. ठीक आहे, तर हे आता एकच कांदा घेऊ नका, आपण प्रत्येक कुठलाही कांदा घ्या. हा पण बघा, हे बघा. ठीक आहे, हा दुसरा पण बघा. हे तर काहीच नाही, पाक गेलेला आहे, दिसतंय का? म्हणजे हा पण प्लॉट आता पूर्णपणे खराब झालेला आहे. जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के प्लॉट खराब आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल परवापासून परत पावसामुळं परत या प्लॉटचं जे काही सड आहे ते मोठ्या प्रमाणात सुरुवात झालेली आहे. बघा, अजून रान ओला आहे, हे बघा. ठीक आहे, अशामध्ये हा कांदा कसा राहू शकतो हे बघा. मुळाला अजून पाणीच आहे, हे बघा, हे बघा, हे बघा, खूप बेकार परिस्थिती आहे. ठीक आहे, तर पाहिलं असेल मित्रांनो, हा जो प्लॉट आहे जवळजवळ एक ते दोन किलोमीटरच्या अंतरावरती हा प्लॉट आहे आणि हाही जवळजवळ दोन अडीच एकरचा प्लॉट आहे. ठीक आहे, अ, हा प्लॉट पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे आणि जवळजवळ इथे पण सत्तर ऐंशी टक्के कांदा खराब आहे. आणि यावर्षी कसंबसं या शेतकऱ्यांनी अ, क- मध्यंतरी वाचवलं होतं, परंतु परत पावसामुळं अशी परिस्थिती आली आहे की परत हा जो कांदा आहे, सडाचं जो प्रमाण आहे ते मोठ्या प्रमाणात आहे. प्रत्येक वर्षी या प्लॉटमधून चांगला कांदा निघत असतो, परंतु इथून या शेतकऱ्याकडं बघितलं असं तर खूप नुकसान झालेलं आहे. या प्लॉटकडे पाहिलं असं तर खूप नुकसान झालेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, ही परिस्थिती आहे सध्या अ, सोलापूर जिल्ह्यामधल्या ऑगस्ट महिन्यामधल्या कांदा लागवडीचा जे काही प्लॉट आहेत त्यांची परिस्थिती आहे. म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कांदा लागवड केलेली आहे, पेरणी केलेली आहे, अ, एकंदरीत जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के शेतकऱ्यांचा परिस्थिती हीच आहे. म्हणजे अ, तुम्ही विचार करू शकता की नोव्हेंबर महिन्यामध्ये अ, नवीन कांद्याची जी आवक आहे ती मोठ्या प्रमाणात कमी येणार आहे. ठीक आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला असा पूर्णपणे रोगानं बळी पडलेला, पूर्ण पिवळा झालेला आहे प्लॉट. सगळीकडे हीच परिस्थिती आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला, माहितीशीर वाटला तर न चॅनलला नक्की फॉलो करा, इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून अ, नोव्हेंबर महिन्यामधली काय परिस्थिती राहू शकतात या संदर्भात त्यांनाही अ, अज्ञात होईल. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.